तर तिकडे अकोल्याच्या पातूरमधील कार्ला गावातील सरपंच रामराव बोदडे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. बीडच्या सरपंचाप्रमाणे तुझी अवस्था करेन अशी धमकी आरोपीने दिली आहे. तर सरपंचाला जातीवाचक शिवीगाळही करण्यात आली आहे. या प्रकरणी सोमनाथ बोबडेसह त्याच्या साथीदारांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामराव बोदडे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
महाराष्ट्र राज्यात गेल्या दीड महिन्यापासून मस्साजोग प्रकरण गाजत असताना दुसरीकडे अकोल्यातही असाच एक प्रकार घडला आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात कार्ला गावात हा प्रकार घडला आहे. दरम्यान तीन ते चार दिवस होऊन सुद्धा मारेकरी अद्यापर्यंत फरार आहेत. सरपंचावर हा प्राणघातक हल्ला झाला आहे. आपल्यासोबत कार्ला गावचे सरपंच रामराव बोदडे आहेत, त्यांना विचारणा करणार आहोत नेमका काय प्रकार घडला, काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी माझ्या गावामध्ये मी रामराव सोमनाथ सरपंच आहे. या गावामध्ये सरपंच असताना माझा प्रतिस्पर्धी सोमनाथ बोबडे हा त्या ठिकाणी पराभूत झाला होता. त्याचाच राग मनामध्ये धरून तो बरेच वर्षापासून मला त्रास देत होता. पण एके दिवशी पाच तारखेला त्याने मला असं रस्त्यामध्ये गाठले व माझ्यावर त्यांनी प्राणघातक हल्ला केला व त्याची साथीदारांनी मी त्याची तक्रार पोलीस स्टेशनला केली. तक्रार केल्यानंतर अ- अजून पण त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केलेली नाही आहे. तो सध्या फरार आहे. मला त्याने अशी धमकी दिली की तुझं मी मसाजोग करणार आहो, तुला सोडणार नाही आहे. माझी पोलिसांना एवढी विनंती आहे की त्यांना तात्काळ लवकर अटक करण्यात यावी. माझ्या जीवाला आता धोका आहे व माझ्या फॅमिलीला पण सध्या धोका आहे.
हे होते कार्ला गावचे सरपंच बोदडे आणि त्यांनी सांगितले की माझ्या कुटुंबासह मला जीवितवास धोका आहे. दरम्यान आता अकोला पोलीस या अकोल्यात पुन्हा मस्साजोग होऊ देणार का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे आहे आणि पोलीस आता कुठली कारवाई करते हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Patur, Akola.